श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्याची पूजा कशी करावी? चला तर मग पाहूया. आज आहे दीप अमावस्या, तर आज दिव्यांची पूजा कशी करावी हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. दीप अमावस्येच्या दिवशी सकाळीच घरातील दिवे, समया, निरांजने लावण्यासाठी दिवे घासून पुसून स्वच्छ केली जातात. दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्यांची पूजा केली जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून प्रज्वलित करून ही दीपपूजा केली जाते. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांचीही पूजा केली जाते. हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून दिव्यांची पूजा करण्यात येते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्यांचा नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. आषाढ दीप अमावस्येला प्रत्येक आईने मुलांसाठी येथे लावा एक दिवा, त्यामुळे आपल्या मुलांवर वाईट संकट येणार नाही. चला तर मग पाहूया कुठे लावायचा आहे हा दिवा. सर्व अडचणी, दोष, विघ्न संपतील, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत खूप यश मिळेल. आषाढ दीप अमावस्येला प्रत्येक आईने मुलांसाठी इथे लावा एक दिवा. श्री स्वामी समर्थ दीप अम श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. हा उपाय आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला कणकेपासून दिवा तयार करायचा आणि या दिव्यामध्ये आपल्याला काळा कॉटनचा जो धागा असतो त्याची वात टाकायची, तसेच आपल्याला या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला दोन लाल मिरच्या आणि थोडीशी पिवळी मोहरी देखील टाकायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता मुलांना आपल्या पाटावर बसवायचा आणि मुलांच्या डोक्यावरून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हा दिवा जो आहे तो उतरवायचा. उतरवताना आपल्याला नवारण मंत्राचा जप करायचा की ओम श्री गुरुदेव दत्त नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकदा मुलांवरनं हा दिवा उतरवला की आपल्याला लगेच घराच्या बाहेर जायचं आणि अशा ठिकाणी ठेवायचं जिकडे कोणाचा पाय पाय हा पडणार नाही. आता तुम्हाला एक मुलगा असेल तुम्हाला एक दिवा तयार करायचा, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरिता वेगवेगळे दिवे हे घ्यायचे आहेत आणि हा उपाय नक्की करायचा आहे आज रात्रीपर्यंत. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की दीप अमावस्याच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी के करावी आणि पूजा केल्यानंतर कोणते फळ मिळते, आपण ही व्हिडिओ पाहिली. तर तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.